देशाचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा परभणी येथील पुनर्कृती पुतळा आहे त्याच्यासमोर संविधानाच्या प्रतीचं एक पुस्तक होतं त्याचा एक माते फिरू जे आला आणि त्यानं संविधानाच्या पुस्तकाचं विटंबना केली आणि त्याला दगडानं हे केलं तर ज्यावेळेस आंबेडकरी समाजातील लोकांना कळाल्यानंतर तिथं समाज रस्त्यावर उतरला आणि त्या व्यक्तीला धरून पोलीस प्रशासनाचे अहवाल केले आज आमचं अर्धापूर तालुक्यातील आंबेडकरी समाजातर्फे व संविधानप्रेमी लोकाविषयी सर्वांनी एकत्र प्रज्ञाबोधवीरावर जमलो आणि महामानवाला अभिवादन करू हे आता आम्ही जे तिथं पैदल चढवून जे तहसील व पोलीस प्रशासनाचे निवेदन देत आहोत त्याच्यामागला एकच उद्देश आहे की आमच्या महापुरुषाच्या व देशाचं संविधान जे देशाला अर्पण केले त्याच्यावर हे देश चालतो आणि त्या देशाचं नाव जगात गाजत आहे त्या संविधानाचं असं जर कोणी करत असेल तर त्याला देशद्रोही म्हणून गुन्हा दाखल व्हावा त्याच्यावर मोका अंतर्गत कायद्यात गुन्हा दाखल व्हावा आणि असं पुन्हा करते होऊ नये म्हणून शासनानं व प्रशासनानं आमच्या सर्व महापुरुष जे जे प्रत फोडली व तिथं संविधानाचा अपमान करून पूर्ण देशभर महाराष्ट्रभर याचं उद्रेक निर्माण झाला संदर्भात आर्धापूर येथील सर्व धर्मीय सर्व वतीनं आज तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलं या निवेदनामध्ये जो आरोपी आहे त्याच्यावरचा गुन्हा दाखल करून अशा लोकांवर फाशीचे गुन्हे दाखल होऊन त्यांना कुठेतरी आळा बसला पाहिजे जेणेकरून या घटना वारंवार घड घडता कामा नाही जर या आरोपीला जर कठोर शिक्षा नाही झाली तर अर्धापूर सर्वधर्मीय व जैववाल्याच्या वतीनं आव्हान देतो की ফাশী শিক্ষা নে পুনৰ তিৰুৱা আন্দোলন